त्या शाळेत
कुछ तो बता जिंदगी,
त्या शाळेत
अपना पता जिंदगी।
आमच्या गडबड चालू आहे, जरी पडलं नसेल त्यांचं काम खूप चांगलं चालू आहे. मी या मोठ्या शाळेचं बोलतो, मी शाळेचं नाव घेत नाही. ज्या शाळेत.
भविष्यवेधी शिक्षण देऊ नव्या पिढीला, भविष्यवेधी शिक्षण देऊ नव्या पिढीला. अध्यापनात आणूया स्वयंअध्ययन क्रियेला, अध्यापनात आणूया स्वयंअध्ययन क्रियेला. असे प्रत्येक मूल एक स्वतंत्र अस्तित्व, जगी स्वीकार ज्याचा घडवू असे व्यक्तित्व. असे प्रत्येक मूल एक स्वतंत्र अस्तित्व, जगी स्वीकार ज्याचा घडवू असे व्यक्तित्व. चारी शिक्षण आयाम आता राहती जोडीला, चारी शिक्षण आयाम आता राहती जोडीला. अध्यापनात आणूया स्वयंअध्ययन क्रियेला, अध्यापनात आणूया स्वयंअध्ययन क्रियेला. असर नास पिसा ठरवू पातळी आपण, साहसी मुलांमध्ये करू विकसित शिक्षण.
असर नास पिसा ठरवू पातळी आपण, साहसी मुलांमध्ये करू विकसित शिक्षण. व्यवस्थापन प्रक्रिया अध्ययनाच्या जोडीला, व्यवस्थापन प्रक्रिया अध्ययनाच्या जोडीला, अध्यापनात आणूया स्वयं अध्ययन क्रियेला, अध्यापनात आणूया स्वयं अध्ययन क्रियेला. सहा पायऱ्या जाणून देऊ मुलांना आव्हान, गती वाढे शिक्षणाची आणता नवे तंत्रज्ञान. सहा पायऱ्या जाणून देऊ मुलांना आव्हान, गती वाढ शिक्षणाची आणता नवे तंत्रज्ञान. धरू नव्याची कास जुन्या धारणा बाजूला, धरू नव्याची कास जुन्या धारणा बाजूला, अध्यापनात आणूया स्वयं अध्ययन क्रियेला, अध्यापनात आणूया स्वयं अध्ययन क्रियेला. Learning to learn skill, learning intervention, देऊ वर्गात जोडून peer connection. Learning to learn skill, learning intervention, देऊ वर्गात जोडून peer connection. Selfie with success आणूया स्वयं अध्ययन क्रियेला, अध्यापनात आणूया स्वयं अध्ययन क्रियेला.
अध्यापनात आणूया स्वयं अध्ययन क्रियेला. अध्यापनात.